खर म्हणजे नाशिकमध्ये अतिशय सुनियोजित पद्धतीनं दंगल घडवण्याचा प्रयत्न झालेला आहे न्यायालयाच्या निर्णयानंतर तिथल्या लोकांनी स्वतः ते अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात पोलिसांना सांगितलं आणि ते अतिक्रमण काढण्याची सुरुवातही त्यांनी स्वतः केली त्याचवेळी ही, ही सगळी जी मंडळी दंगलीमध्ये दिसत आहेत या मंडळींनी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दगडफेक केली जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दंगा तयार केला आणि म्हणूनच त्यांच्यावर कडक कारवाई जी आहे ती करण्यात येते असं आहे की निश्चितपणे अशा जिथे टंचाई आहे तिथे आपण कलेक्टरला अधिकार दिलेले आहेत कलेक्टरनी त्या ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा करायचा आहे किंवा त्या ठिकाणी ज्या काही वेगवेगळ्या पद्धतीने करता येईल तो करायचा आहे आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये एप्रिल आणि मे हे दोन महिने असे असतात की ज्या काळामध्ये खूप भागामध्ये पाणी टंचाई तयार होते प्रत्येक जिल्ह्याचा पाणी टंचाईचा आराखडा आपण तयार करतो त्या आराखड्यानुसार ज्या ठिकाणी टंचाई होणार आहे त्या ठिकाणच्या उपाययोजना या ठरवायच्या असतात त्याच्याकरता जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आपण निधी देखील उपलब्ध करून देतो त्यामुळे अशा प्रकारची घटना जर कुठे होत असेल तर तिथे काय अडचणी आहेत की आम्ही समजून घेऊ आणि त्यातनं मार्ग काढू तुम्ही बघा आता मला आगा माहिती नाही पिछा माहिती नाही कुठे झाला हे माहिती नाही आणि तुम्ही सांगितलं म्हणून थोडं उत्तर देता येईल ना मुळामध्ये मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे तुमे की जिथे कुठे प्रॉब्लेम असेल तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करू आपण फार आनंदाची बाब आहे याच कारण आहे की भगवत गीता हा केवळ धार्मिक ग्रंथ नाही आहे जीवनाचं सत्य सांगणारा विचार हा भगवद्गीतेनं त्या ठिकाणी प्रतिपादित झालेला आहे आणि आपलं जे नाट्यशास्त्र आहे हे अतिशय प्राचीन आहे ते त्यामुळे त्याला जर युनेस्को मध्ये जागा मिळत असेल तर आपल्या सर्वांकरता ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे मुळातच मराठवाड्यातल्या उद्योजकांनी अशी विनंती केलेली आहे की डीएमआयसी सोबत या ठिकाणी डिफेन्स क्लस्टर करता येईल का अशा प्रकारचा एक विचार त्यांनी मांडलेला आहे निश्चितपणे आम्ही तो पडताळून पाहतो आणि तो शक्य असेल तर आम्ही जरूर करू मी त्याच्या संदर्भात पहिलेच बोललेलो आहे महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही कंपल्सरी आहे सर्वांना मराठी भाषा अनिवार्य आहे मराठी भाषा शिकलीच पाहिजे त्याच्यासोबत दुसरी कुठली भाषा शिकायची असेल तर ती भाषा शिकता येते आणि मला कधी कधी आश्चर्य वाटतं की हिंदीला विरोधन इंग्रजीला का नाही इंग्रजीला पालख्या आणि हिंदीला विरोध हे कुठला विचार आहे त्यामुळे आम्ही सहन करणार आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री